VBSL India private limited कंपनीचा मुख्य सूत्रधार विजय जगदाळे कर्नाटकातून अटक. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने तब्बल 62,85,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या व्ही-बीएसएल इंडिया प्रा. लिमिटेड कंपनीचा मुख्य सूत्रधार व मॅनेजिंग डायरेक्टर विजय नाथा जगदाळे, वय 40, राहणार जयसिंगपूर, याला कर्नाटकातील जमखंडी येथून अटक करण्यात यश मिळवले आहे. फिर्यादी उत्तम दत्तात्रय निकम यांनी दिलेल्या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता 2023चे विविध कलम तसेच एमपीआयडी कायदा 2008 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला होता. 17 मे 2024 ते 16 ऑगस्ट 2024 या कालावधीत जयसिंगपूरमधील आदिसागर अपार्टमेंट येथील कंपनीच्या कार्यालयातून तसेच ऑनलाईन व्यवहाराद्वारे गुंतवणूकदारांकडून रक्कम स्वीकारली गेली. कंपनीच्या प्रमुख विजय जगदाळे, संचालक नंदा जगदाळे व एजंट सचिन उदगावे, सलीम आळतेकर, संकेत सूर्यवंशी यांनी आयुर्वेदिक औषधे, पेये व दैनंदिन वापरातील वस्तू विक्रीसाठी फ्रँचायझी देण्याचे आश्वासन दिले. त्याबरोबर दुकान भाडे, कामगारांचा पगार व 30% नफा परतावा मिळेल असे सांगून गुंतवणूकदारांना भुलवले. मात्र प्रत्यक्षात कराराप्रमाणे कोणताही परतावा न देता मूळ रक्कमही न परतवल्याने तब्बल 62,85,697 रुपयांची फसवणूक झाल्याचे उघड झाले. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी जमखंडी येथे येणार आहे. त्यानुसार पथकाने सापळा रचून विजय जगदाळे याला अटक केली. 10 सप्टेंबर रोजी अटक करून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात आणण्यात आले व 11 सप्टेंबर रोजी न्यायालयात हजर केले असता त्याला 16 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार, महिला पोहेकॉ स्मिता कांबळे व पोलीस नाईक रुपेश कोळी यांनी सहभाग घेतला. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.